नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रॉयल आर्मी आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाची नवीन एक अपडेट आलेली आहे. नवीन मुलांना जॉईनिंगसाठी मित्रांनो खूप मोठ्या प्रमाणात सुरुवात झालेली आहे. बॅच क्रमांक एकोणसाठच्या जवळपास सर्वच उमेदवारांना या महिन्यामध्ये जॉईनिंग ही मिळणार आहे. तुम्ही बघू शकता, बॅच क्रमांक साठलासुद्धा जॉईनिंगसाठी एस एम एस आलेला आहे व राहिलेल्या मुला मुलींना कधी बोलवले जाणार आहे व ट्रेनिंगसाठी महिलांना कधी बोलवले जाणार आहे त्याबद्दलसुद्धा पुरेपूर माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, जर तुम्ही आमच्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, जेणेकरून एम एस एफबद्दल कुठलीही अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. तर बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाच्या बॅच क्रमांक एकोणसाठ अनुक्रमांक एक हजार नऊशे त्र्याऐंशी ते अनुक्रमांक दोन हजार दोनशे ब्याऐंशीच्या सुरक्षाकर्मी यांनी मुंबई विभागात कर्तव्य करण्यास इच्छुक असल्यास नोंदणी प्रक्रियेकरिता दिनांक एक तीन दोन हजार चोवीस रोजी प्रेरणा हॉल, पोलीस क्लब, आझाद मैदान, मुंबई येथे सकाळी दहा वाजता हजर राहण्यास सांगण्यात आलेले आहे. तुम्हाला सोबत मित्रांनो आपले चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र किंवा चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्राची पोच पावती, पॅन कार्ड, आधार कार्ड, एक फॅमिली फोटो, पासपोर्ट फोटो, दोन बँक पासबुक, इतर कागदपत्रे तीन प्रतीसह सोबत घेऊन जायचे आहे. तुम्हाला कार्यवाही कार्यालयीन कार्यवाही पूर्ण होता टप्प्याटप्प्याने ही नेमणूक देण्यात येणार आहे. तर बघू शकता, हा तिसऱ्या एस एम एसचा मित्रांनो आपल्यापाशी स्क्रीनशॉट आहे, कारण की याआधीसुद्धा आपण दोन असेच स्क्रीनशॉट बघितलेले आहे, त्यामध्ये सुद्धा एकोणसाठच्या उमेदवारांना बोलवले गेले होते. बघा मित्रांनो, खूप मोठ्या प्रमाणात एम एस एफ जवान हे बॅच क्रमांक एकोणसाठचे या महिन्यामध्ये बोलवले जात आहेत. तर बघा मित्रांनो, बॅच क्रमांक साठला अशा प्रकारे एस एम एस हा मित्रांनो कुठल्याही ग्रुपवर कुठेही मित्रांनो शेअर होत आहे. तुम्ही बघू शकता, महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाच्या बॅच क्रमांक साठ अनुक्रमांक एक ते नऊशेच्या यादीवरील सुरक्षाकर्मी यांना मुंबई विभागात कर्तव्य करण्यास इच्छुक असल्यास नोंदणी प्रक्रियेकरिता दिनांक वीस तीन दोन हजार चोवीस रोजी बोलवण्यात आलेले आहे, असे यामध्ये सांगण्यात आले आहे. परंतु मित्रांनो, हा एस एम एस पूर्णपणे फेक आहे, कारण की बॅच क्रमांक साठला कुठल्याही प्रकारचा असा एस एम एस हा आलेला नाही आहे मित्रांनो. व जो कोणी व्हॉट्सअप, फेसबुक व इतर कोणत्याही सोशल मीडियावर अशा प्रकारचा हा एस एम एस जर कोणी फॉरवर्ड करत असेल तर त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे, कारण की एम एस एफ जवानामध्ये संभ्रम निर्माण करण्याचे कामही सोशल मीडियाद्वारे करण्यात येत आहे. परंतु मित्रांनो, तुम्ही अशा अफवांना बळी पडू नका, कारण की हा फेक एस एम एस आहे, कारण की अशा प्रकारे कुठलाही एस एम एस सत्र क्रमांक साठला आलेला नाही आहे मित्रांनो.
व पोलीस भरती वेटिंग लिस्टवर असणाऱ्या जे महिला उमेदवार आहेत त्यांचे प्रशिक्षण मित्रांनो पुढील महिन्यामध्ये सुरू होणार आहे. व राहिलेल्या जे उमेदवार आहे आता एकोणसाठचे ते या महिन्यामध्येच मित्रांनो पूर्ण बोलवले जात आहे. तर सत्र क्रमांक साठलाही पुढील महिन्यामध्ये बोलवले जाणार आहे. तर बघा मित्रांनो, अशाच प्रकारे एम एस एफबद्दल कुठलीही अपडेट लवकरात लवकर मिळवण्यासाठी आमच्या या यूट्यूब चॅनलला नक्की मित्रांनो सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा मित्रांनो आणि मित्रांना शेअर करा. धन्यवाद.